काही दिवसापूर्वी Igatpuri तालुक्यातील सिन्नर फाटा परिसरातून शिर्डीकडे जाणाऱ्या देवळे गावाजवळ पुलाला भगदाड पडल्याची बातमी लोकशाहीच्या माध्यमातून प्रशासनासमोर मांडण्यात आली होती. या बातमीची प्रशासनाने दखल घेत अखेर कामकाजाला सुरुवात केलेली आहे. या पुलावरती मोठ्या प्रमाणामध्ये भगदाड पडलेलं होतं, ते दुरुस्त करण्याचं काम आता लोकशाहीच्या माध्यमातून म्हणा किंवा प्रशासनाने आता हाती घेतलेलं आहे. लोकशाहीच्या बातमीची जी काही दखल प्रशासनाने घेतली आहे त्याबद्दल जे स्थानिक नागरिक आहेत त्यांनी देखील समाधान व्यक्त केलेलं आहे. आपल्याबरोबर काही स्थानिक नागरिक आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. दादा, काय सांगाल नेमकं?
आपल्या गेल्या 15-20 दिवसामध्ये आपल्या लोकशाही न्यूजने आपल्या प्रशासनाला निदर्शनास आणून दिले की तालुक्याला अत्यावश्यक जोडणारा हा रस्ता, दळणवळणाचा महत्त्वाचा रस्ता आपल्या लोकशाही न्यूजच्या माध्यमातून आपण निदर्शनास आणून दिलं आणि तात्काळ आपल्या माहितीची दखल घेताच प्रशासनानं कामकाज चालू केलं.
एकंदरीत जर बघितलं तर ग्रामीण भागामधील अनेक समस्या ज्या आहेत की ज्या सर्वसामान्यांचे प्रश्न प्रशासनासमोर मांडण्याचं काम हे लोकशाहीच्या माध्यमातून करण्यात येतं आणि त्याची दखल देखील प्रशासन तात्काळ घेत असल्यामुळे सर्वसामान्य जे आहेत ते समाधान व्यक्त करत आहेत. लोकशाही न्यूजसाठी विकास काजळे, Igatpuri, Nashik.